नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात VIJAY NEWS. मुस्लिम तरुणांनी ज्यांचं नाव घेऊन आत्महत्या केली त्यांना मतदान करणार का? आसिफ जमादार. भूम येथे मुस्लिम तरुणांनी लाईव्ह व्हिडिओ बनवून आत्महत्या केली होती. त्याच लोकांनी राहुल मोटे यांना जाहीर पाठिंबा दिला, त्यांना मतदान करणार का, असे आसिफ जमादार यांनी विचारले व मुस्लिम समाज मलाच मतदान करणार असल्याचे सांगितले. परंडा मतदारसंघाचे उमेदवार आसिफ जमादार. वंचित, शोषित, पीडित, ओबीसी, मुस्लिम यांच्या आग्रहाखातर मी निवडणुकीला उभा असून यांच्यासाठीच मी काम करणार असून आगामी काळात मला निवडून दिल्यानंतर आपल्यासाठी सदैव सेवेसाठी तत्पर राहील. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी असून प्रस्थापित उमेदवारावर सडेतोड टीका केली. मतदारसंघाचा विकास करण्यासाठी मला संधी द्यावी असेही त्यांनी दिनांक सतरा रोजी पत्रकार परिषदेत सांगितले. येणाऱ्या वीस तारखेला टाय या चिन्हासमोरील बटन दाबून मला भरघोस मतांनी निवडून द्यावे व जनतेच्या हिताची व विकासाची कामे करण्याची नामी संधी द्यावी असे आवाहन परंडा भूम वाशी मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार आसिफभाई जमादार यांनी केले.
माझं एकच आव्हान आहे, विषय आहे काय माहिती का, आज मुस्लिम समाजाच्या मतावर सगळ्यांचा डोळा आहे. काल मी ऐकलंय की बाबा अं, सुरेश कांबळे यांनी माननीय राहुल मोटे यांना पाठिंबा दिलेला आहे. मान्य मग ह्यांनी जो राहुल मोटे यांना पाठिंबा दिला आहे, ह्या व्यक्तीकडून आमच्या मुस्लिम समाजाचा एक भाऊ आत्महत्या करतोय त्यांचं नाव घेऊन, हे लोक तिथं त्यांना पाठिंबा देतील. मग मी त्यावेळेस आंदोलन मी स्वतः उभा केलेलं होतं, त्या आंदोलनाचं नेतृत्व मी केलं होतं. त्यांनी असा गैरसमज करून घेऊ नये की मुस्लिम समाज यांच्या पाठीमागं आहे. मुस्लिम समाज शंभर टक्के मला मतदान करणार आहे, बहुजन समाज मला मतदान करणार आहे, दलित ओबीसी समाज मला मतदान करणार आहे. मी संघर्ष.